आश्रमशाळेतील परिचारिका भरतीवर बिरसा फायटर्सचा आक्षेप, ठेकेदाराऐवजी शासकीय यंत्रणेमार्फत भरती करा, बिरसा फायटर्स. आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रमशाळेत जिल्ह्यात 74 परिचारिका नियुक्तीची प्रक्रिया ही ठेकेदार खाजगी यंत्रणेऐवजी शासकीय यंत्रणेमार्फत राबवा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बिलीचापडा गाव अध्यक्ष वणसिंग पटले, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी 499 परिचारिका भरण्याचा आदेश काढण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार व तळोदा प्रकल्पाअंतर्गत एकूण 74 परिचारिका नियुक्त केले जाणार आहेत. यासाठी प्रक्रिया राबवली जात आहे. 74 जागांसाठी एकूण 9000 अर्ज आले आहेत. त्यामुळे भरती प्रक्रिया राबवणारी ठेकेदार खाजगी यंत्रणा ही उमेदवारांकडून पैशाची मागणी करून जो जास्त पैसे जास्त देईल त्याला नियुक्तीपत्र देणार असल्याचं बोलल्या जात आहे. जिल्ह्यात स्थानिक युवतींना प्राधान्य देण्यात येणार आहे, तरी उमेदवार अधिक असल्या कारणास्तव उमेदवारांस नियुक्तीपत्र देताना मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून ही भरती प्रक्रिया खाजगी ठेकेदाराऐवजी सरकारी यंत्रणेमार्फत गुणवत्तेनुसार राबवण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.